भविष्यवेध या युट्यूब चॅनेलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण जर या चॅनेलवरती नवीन असाल तर आपले चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन ही क्लिक करा, जेणेकरून आम्ही पाठवलेला पहिला व्हिडिओ आपल्याला लगेच मिळेल. चला तर मग आजची कथा पाहूया. म्हातारा झालेला शिकारी. एक शिकारी कुत्रा हळूहळू दुबळा आणि मंद होत चालला. जन्मभर त्याने मालकाचे काम इमानी इतबारे करून पुष्कळ शिकार केली होती. एक दिवस मालक त्याला घेऊन रानडुकराच्या मागे लागला. त्या कुत्र्याने रानडुकराचा पाठलाग करून त्याचा कान पकडला, पण कुत्र्याचे दात दुबळे झाले असल्या कारणाने रानडुक्कर निसटून गेला. हे पाहून शिकारी त्या कुत्र्याला संतापाने खूप बोलू लागला. पण कुत्रा त्याला म्हणाला, मालक, माझी मानसिक ताकद पूर्वीसारखीच आहे, पण माझं शरीर दुर्बळ आणि म्हातारं झालं आहे. म्हणून माझ्या सध्याच्या कामाबद्दल नावे ठेवण्याऐवजी तुम्ही माझ्या पूर्वीच्या शिकारी आठवून वास्तविक माझा गौरवच केला पाहिजे. दोस्तांनो, आवडली ना तुम्हाला ही कथा? मग या कथेचं तात्पर्य आहे, कोणाचेही मूल्यमापन त्याच्या तात्पुरत्या कर्तृत्वावरून न करता त्याने आयुष्यभर केलेल्या कामावरून करावयास पाहिजे. कथा आवडली असेल तर आपले चॅनेल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.